लोकसभेला जेव्हा चांगलं मत पडतं, जेव्हा आपलं सरकार येतं, खासदार निवडून येतात, तेव्हा EVM चांगली, EVM मध्ये घोटाळा नाहीये. परंतु आज जनमताचा आधार जर आपल्या विरुद्ध लोकांनी दिला तर EVM मध्ये घोटाळा अशा प्रकारचा कांगावा करणं हे काही बरोबर असं वाटतंय असं नाहीये.
निवडणूक आयोगापासून, महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगापासून आणि सत्ताधारी पक्ष या सगळ्यांनी मिळून केलेला एकमेव खेळ आहे.
तुम्हाला जनतेने निवडून दिलं जनतेचे कामं करण्यासाठी. तुम्हाला आता बॅलेट पेपरवरती घ्या, ह्याच्यावरती घ्या, त्या म्हणण्यापेक्षा तुम्ही काम आणि चांगलं करा. ह्या जे आता राजकीय पक्ष जे सत्तेत बसणार आहे त्यापेक्षा जास्त काम चांगलं करा आणि तुमची सत्ता येण्याचा पूर्ण पुरेपूर प्रयत्न करा.
नगरमधल्या कर्जत जामखेडच्या आमदारांचं स्टेटमेंट आहे की आम्ही EVMचा पोस्टमॉर्टम वगैरे करू. अहो, इलेक्शन कमिशनचं खुलं आव्हान आहे. रोहित पवार एवढे प्रगल्भ बुद्धीचे मी त्यांना समजत होतो, पण त्यांनी इलेक्शन कमिशनवर आरोप करून त्यांची बुद्धी ते कितपत खरी आहे ते सिद्ध करतायत. अहो, इलेक्शन कमिशनचा खुलं आव्हान आहे की EVM hack करून दाखवा तुम्ही, आम्ही तुम्हाला बक्षीस देऊ.
खरं तर आता जे विरोधी पक्ष नेता आहे देशातला, म्हणजे विरोधी पक्ष आहे, त्यांचं एकच आहे की इलेक्शन जिंकलो तर आम्ही आमच्या कर्तृत्वावर जिंकलो आणि जर हारलो आणि आम्हाला जर कमी मतं मिळाली तर EVMचा दोष आहे. असं आपण गेल्या कित्येक वर्षापासूनच्या इलेक्शनमध्ये, मग ते लोकसभा असो किंवा विधानसभा असो, दोन्हींमध्ये पण बघतोय.
दादा, मतदान जे झालं आता आणि त्यानंतर रिझल्ट लागले, त्याच्यानंतर सत्ता स्थापनेबरोबरच आता EVM बद्दलही मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. काय वाटतं तुला EVMच्या बद्दल? हॅक झाले असा आरोप होतोय विरोधकांकडनं.
नाही, मुळात काय आहे की EVM hack झालंय हे विरोधकांचं जेव्हा जेव्हा विरोधक पराभव होत असतो तर त्या त्या ठिकाणी विरोधकांचं एकच म्हणणं असतं की EVM hack झालंय आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या.
हम्म, हम्म,
परंतु हे सुप्रीम कोर्टमध्ये असेल किंवा हायकोर्टमध्ये असेल, कुठल्याही प्रकारचं प्रूफ त्या ठिकाणी सबमिट नाही करत कुठल्याही आणि त्यासोबतच सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याचं जस्टिफिकेशन दिलं होतं की EVMला मशीनला त्या ठिकाणी कुठलंही वायफाय असेल किंवा ब्ल्यूटूथ असेल याची कनेक्टिव्हिटी नाही आहे, त्याच्यामुळे त्याला डायरेक्टली हॅक करता येऊ शकत नाही. याचं स्वतः स्पष्टीकरण कोर्टाने दिलं होतं. त्यासोबतच याचिका पण फेटाळून लावली होती.
हम्म.
तरी देखील भारतीय एक निवडणूक जी प्रणाली आहे तर तिचं प्रतिमा मलिन करण्याचं काम त्या ठिकाणी विरोधक करत आहे.
का केलं जात असेल असं वाटतंय तुला? कारण ते तर लोकशाहीच्या गप्पा मारतात, संविधान वाचवण्याचं बोलतात आणि तू म्हणतोय की ते बदनाम करतात ते.
मुळात काय की मला असं वाटतं की विरोधकांचं पराभव का झाला याचं स्वतःचं ते सेल्फ इंट्रोस्पेक्शन कधी करत नाहीत.
हम्म,
त्यांना फक्त त्या ठिकाणी कुठलं तरी एक कारण हवं असतं, त्याच्यावरती पूर्ण निवडणूक जे काही आपलं अपयश आहे तर ते त्या कारणावरती खपवण्याचा त्या ठिकाणी त्यांचा प्रयत्न असतो.
भारतामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारची प्रतिक्रिया लोकांकडनं आज ऐकायला मिळते आपल्याला.
हा.
आज एवढ्या चांगल्या वातावरणात निवडणुका होऊनही महाराष्ट्रात आज एकही मिरवणूक निवडणुकीच्या जे लोक निवडून आले त्यांची मिरवणूक निघालेली नाही. म्हणजे त्यांच्या मनात धाकधुकी असल्याशिवाय या गोष्टी घडत नाहीत.
बरोबर.
दुसरी गोष्ट, गेल्या मतदानाच्या शेवटच्या 2 तासात जेवढे लिस्टवरचे मतदार होते त्याच्यापेक्षा जास्त मतदान जेव्हा मोजलं गेलं तर याला कोणता बेस आहे हे निवडणूक आयोग देखील आपल्याला सांगू शकत नाही आहे.
हम्म, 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 हम्म,
याचा अर्थ हे सगळे घोटाळे हे केंद्र सरकारपासून, निवडणूक आयोगापासून, महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगापासून आणि सत्ताधारी पक्ष या सगळ्यांनी मिळून केलेला एकमेव खेळ आहे.
हम्म. बरं काका, आता महाराष्ट्राबरोबर झारखंडची पण निवडणूक झाली, तर तिथं महाविकास जे विरोधी पक्ष आहेत तर त्यांचं सरकार सोरेन सरकार वगैरे परत रिपीट झालं, तर मग तिथे EVM बरोबर आणि महाराष्ट्रात चुकीचं असं कसं काय?
बरोबर. हो. आता कसं आहे, याचं ठोस पुरावे माझ्याकडे नाही सांगण्यासाठी, पण फक्त हे कसं हे जेव्हा प्रत्यक्षात जेव्हा त्याची चाचपणी होईल त्याच वेळेस हे आपल्याला लक्षात येईल.
हम्म. पण मतदानाची टक्केवारी वाढली हे संशयास्पद वाटतं.
हे संशयास्पद 100%च आहे
बरं.
आणि त्याचा खुलासा हा जनमानसाला, कारण आज मतदान हे फार मोलाचं आहे. तुम्ही सांगणार आहे आज पैशाच्या किमतीवर विकत घ्यायला लागलात आणि हे सगळ्या ठिकाणी दाखवूनही त्याचं पुढं काहीही आपल्याला रिपोर्ट मिळत नाही आहे.
हम्म, हम्म.
ही खेदाची बाब आहे, ही खेदाची बाब आहे.
म्हणजे जनतेच्या मनात जे प्रश्न आहेत त्याचं निरसन व्हावं असं तुम्हाला वाटतं?
100% निरसन व्हायला पाहिजे, नाही तर ही जे निवडणूक आयोग म्हणतं की चांगल्या वातावरणात निवडणूक व्हावी हे असं दिसतच नाही आहे.
हां.
आणि थातुरमातूर उत्तरं देऊन फक्त लोकांचे दाबतात त्यांचे विषय.
निवडणुका या पारदर्शक पद्धतीनं झाल्या नाहीत असं सांगण्यात येतं, तुला काय वाटतंय?
माझा ह्या देशाच्या निवडणूक आयोगावर पूर्ण विश्वास आहे. सार्वभौम पद्धतीच्या लोकशाहीमध्ये जनतेनं जनादेश दाखवलेला आहे. लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांना अतिशय उत्स्फूर्तपणे मतदान केलेलं आहे.
हम्म.
मतदानाचा टक्का जेवढा वाढला तेवढा महायुतीला फायदा इतिहासात पण झालेला आहे. तोच फायदा यावेळेस सुद्धा झालेला आहे. फक्त विरोधकांना हे सदसद विवेकबुद्धीनं मान्य करायला शिकायला पाहिजे. हा रडीचा डाव खेळणं बंद करायला पाहिजे. म्हणजे विरोधी पक्षातल्या लोकांचा माझा काही दुजाभाव नाही आहे, पण लोकशाहीमध्ये जेव्हा जनतेचा कौल जनता देते तेव्हा जर तुम्ही जनतेच्या जनादेशाला अमान्य करता तर ह्या देशात, ह्या महाराष्ट्रातील 14 कोटी जनतेचा तुम्ही अपमान करताय असं मला वाटतं.
पण अनेक आकडेवारी दाखवल्या जात आहे ज्याच्यामध्ये तफावत दाखवली जाते. अनेक ठिकाणी आपण बघितलं असेल गुन्हा दाखल झाला आहे सय्यद शुजाच्या विरोधात, ज्याने दावा केला होता की आम्ही EVM hack करून दाखवू. मग कुठेतरी शंका घ्यायला वाव आहे असं नाही का वाटत तुला?
माझं असं म्हणणं आहे की रोहित पवारसारख्या एका नगर जिल्ह्या नगरमधल्या कर्जत जामखेडच्या आमदारांचं स्टेटमेंट आहे की आम्ही EVMचा पोस्टमॉर्टम वगैरे करू. अहो, इलेक्शन कमिशनचं खुलं आव्हान आहे. रोहित पवार एवढे प्रगल्भ बुद्धीचे मी त्यांना समजत होतो, पण त्यांनी इलेक्शन कमिशनवर आरोप करून त्यांची बुद्धी ते कितपत खरी आहे ते सिद्ध करतायत. अहो, इलेक्शन कमिशनचा खुलं आव्हान आहे की EVM hack करून दाखवा तुम्ही, आम्ही तुम्हाला बक्षीस देऊ. मग त्या ठिकाणी तुम्ही EVM hack करून दाखवा ना. EVM hack करणं काही सोपं आहे का? पोरखेळ आहे का तो? हा, 1200 मतांनी जी निवडून येण्या इतकं सोपं आहे का ते? माझं काय म्हणणं आहे, EVM hack करणं EVM पेट्या जप्त करण्या एवढं आणि EVM पेट्या पळवण्या इतकं सोपं नाही आहे जे कर्जत जामखेडमध्ये झालेलं आहे. आता ह्या असे रडीचे डाव खेळू लागल्यानंतर तुमचं सुद्धा सत्य उलगडणार आहे, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
EVM सोबत पैसे वाटपाचा मुद्दा आलाय. पैसे वाटप मोठ्या प्रमाणावर झालंय म्हणतायत सत्ताधाऱ्यांकडून.
बघा, पैसे वाटपाचा मुद्दा अशा प्रकारचा आहे की बूथ प्रमुखांना प्रत्येकजण पैसा देत असतो, पण पैसे वाटपाचा मुद्दा जर निवडणूक आयोगाच्या आक्षेपार्ह ज्या गोष्टी आहेत, ज्या रूल बुक त्यांची आहे, त्या रूल बुकच्या अंडर जेवढे जेवढे नियमावली लागू होते आणि त्यांच्या ज्या मतदारसंघाच्या हद्दीमध्ये जिथे तिथं पैसे वाटपाचा कटकारस्थान चालू होतं, त्या ठिकाणी प्रत्येकाकडनं पैसे वाटप जर झाले असतील तर निवडणूक आयोगाच्या नजरेत ते आले असतील. आणि निवडणूक यंत्रणा ही अतिशय सुसज्जपणे काम करत होती. निवडणूक आयोगाचा कॅमेरा प्रत्येक नेत्याचा मागं होता. निवडणूक आयोगाच्या कॅमेऱ्याने प्रत्येक नेत्याला कव्हर करण्याचं काम केलेलं आहे. इव्हन आपण पाहिलेलं आहे की मुख्यमंत्र्यांची सुद्धा बॅग चेक करण्यात आलेली आहे. केवळ आणि केवळ उद्धव ठाकरेंचीच बॅग चेक करण्यात आलेली नाही आहे, मुख्यमंत्र्यांची, अजित पवारांची सुद्धा बॅग चेक करण्यात आलेली आहे.
पवारांनी प्रश्न उपस्थित केलाय, पृथ्वीराज चव्हाणांनी प्रश्न उपस्थित केलाय. आजपर्यंत त्यांना प्रश्न पडला नव्हता, परंतु आता एकंदरीत जो निकाल आलाय आणि ज्या पद्धतीचा निकाल आलाय त्यामुळे आता त्यांनाही वाटायला लागलंय की खरंच काहीतरी घोळ आहे याच्यात.
पृथ्वीराज बाबा स्वतः पडले. आता त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे, कराडच्या जनतेने त्यांना का नाकारलं? म्हणजे आपण या ठिकाणी EVMला दोष देण्यामध्ये व्यर्थ न बसता काम करण्यामध्ये मला वाटतं हातपाय उचलले पाहिजे. आणि शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्रांचे, त्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणले पुन्हा जनतेत जाऊ, जनादेश आम्हाला मान्य आहे, त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही रडीचा डाव का खेळता हा मला प्रश्न पडतो. जर तुम्हाला सुरुवातीला जनादेश मान्य असतो आणि याही पलीकडे जाऊन तो त्या महाविकास आघाडीचे प्रवक्ते संजय राऊत जे म्हणतात की चिन्हांमुळं देशाच्या सरन्यायाधीशांवर आरोप करतात. अहो, देशाचे सरन्यायाधीश म्हणजे सर्वोच्च पद आहे देशाचं, त्यांची तुम्ही तमा बाळगा, त्यांची थोड्या प्रमाणामध्ये प्रतिष्ठा आहे, थोड्या प्रमाणात बहुत प्रमाणामध्ये खूप खूप प्रतिष्ठा आहे देशाची आणि भारत लोकशाहीची माता आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही सरन्यायाधीशांवर आरोप करता की चिन्ह गोठवल्यामुळे आम्हाला एवढ्या कमी जागा आल्या. मग लोकसभेला तुम्हाला ते चिन्ह होते ना, मशाल, तुतारी आणि पंजा, ते चिन्ह होते. विधानसभेला कुठले वेगळे चिन्ह आले?
EVM बद्दल शंका उपस्थित केली जाते, मतदार म्हणून तुला काय वाटतं? हॅक झालंय EVM?
मत नाही नाही सर, मतदार म्हणून या लोकशाहीकडे बघताना आणि महाराष्ट्राचा एकंदरीत जो काही निकाल लागला आहे हा संशयास्पद निकाल आहे. EVMच्या बाबतीत जर का विचार केला तर 100% घोटाळा आहे का असंही म्हणता येणार नाही की आतापर्यंत ज्या काही EVMच्या मागचा जो काही निकाल झाला लोकसभेचा त्यावेळेस बऱ्याच पक्षांना बहुमत मिळालेलं आहे, पण महाराष्ट्राचा विधानसभेचा आता जो काही निकाल लागला आहे एका पक्षाला एवढ्या जागा एवढ्या बहुसंख्येने मिळणं हे संशयास्पद. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्राचं बघता महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष शिल्लक राहत नाही, हे लोकशाहीसाठी धोकादायक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, काही काही गावांचं काही काही भागांचं असं म्हणणं आहे की जेवढं त्यांचं मतदान आहे एकूण मतदानापेक्षा जास्त मतदान सर्व सर्व उमेदवारांना मिळून झालेलं आहे. मग हा घोटाळा नाही तर काय? फक्त एवढंच म्हणता येणार नाही की EVMमुळेच एखादा पक्ष जास्त बहुमताने निवडून आलाय किंवा जास्त कमी अल्पमतात गेलेला आहे, तर बऱ्याच अशा गोष्टी होत्या की या निवडणुकांमध्ये त्यांनी इम्पॅक्ट केलेला आहे.
पण अशी चर्चा आहे की लोकसभेला जी EVM काम चांगलं करत होती विरोधकांसाठी असं, मग आता विधानसभेला जर तुमचा पराभव झालाय, लोकांनी जर तुम्हाला तुमची जागा दाखवली, तर आता तुम्हाला पोटात का दुखतंय?
बरोबर. नाही सर, EVM किंवा याच्या बाबतीत संबंधित लोकसभेमध्ये जी लोक मतदान करणारी होती तीच लोक विधानसभेत सुद्धा मतदान करणारी होती. जनता नाही बदलली ना. 3 ते 4 महिन्यामध्ये असं काहीतरी महाराष्ट्रामध्ये काय वातावरण निर्माण झालं की एकदमच वन साईड निकाल लागलेला आहे. भारतीय जनता पक्षाला एवढा मोठा बहुसंख्याने मतदार निवडून देतोय म्हणजे महाराष्ट्र. आता याचसोबतच झारखंडमध्ये सुद्धा निवडणुका झाल्या होत्या. झारखंडमध्ये मला असं वाटतं इंडिया आघाडी निवडणूक जिंकलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला एवढ्या मोठ्या 229 काय 230 सीटा त्यांना मिळालेल्या आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने एकाच पक्षाला बहुमत मिळणं हे महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये तरी शक्य नाही असं मला वाटतं.
मग झारखंडमध्ये लोकशाहीचा विजय झाला आणि महाराष्ट्रात पराभव झाला असं आहे का?
हा, लोकशाहीच्या बाबतीत जर का विचार करायचा झाला तर विरोधी पक्ष शिल्लक राहिला नाही विधानसभेत हे मूळ महत्त्वाचा चिंतेचा मुद्दा आहे. 2019 असेल किंवा त्याच्या अगोदरही भारतीय जनता पक्ष बहुमतात आला नव्हता का, तर आला होता, पण एखाद्या पक्षाला किंवा एखाद्या विरोधी पक्षाला 100पेक्षाही कमी जागा मिळणं हे लोकशाहीसाठी धोकादायक आहे. म्हणजे एखाद्या पक्षाची हुकुमशाही राज्यावरती प्रस्थापित होते का याचाही विचार करणं मतदारांनी गरजेचं आहे.
बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी मागणी केली जाते, काय वाटतं तुला?
बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या असे मान्य केले जाते, हे सगळं खरं आहे. ज्यावेळेस लोकसभेला तुमच्या एवढ्या मोठ्या जास्त सीटा आल्या जातात त्यावेळेस तुम्ही म्हणता की EVM चांगली आहे, आणि एखाद्या जर तुमचा आता समजा पराभव झालेला असाल, जो तुम्हाला पराभव मान्य होत नसेल तर मग तुम्ही ते एक नाण्याच्या दोन बाजू असतात, एक हेड आणि एक टेल, ते जर असं वरी फिरविलं तर एक कोणती तरी एक बाजू पडणारच आहे. त्यामुळे तुम्ही दोन्हीपैकी एक तरी बाजू कोणती तरी मांडलीच पाहिजे ना. जर तुमच्या जागा जास्त आल्या तर चांगलं, आणि जर जागा कमी आल्या तर पुन्हा पुन्हा बॅलेट पेपरवरती मतदान घ्या. कसं पॉसिबल आहे का? निवडणूक आयोगाला काय दुसरं काय काम नाही आहे का? तेच काम आहे का फक्त?
मग विरोधक नुसतं हे राळ उठवतात असं वाटतं तुला?
विरोधकाचं तेच असतंय ना. विरोधकाच्या आता तुमच्या आता तुम्हाला विरोधक बाकावरती बसायला त्यांना ते विरोधी पक्षनेता सुद्धा होता येत नाहीये. आता जेवढे तुमचे आमदार आलेले तेवढे 20 असतील. माझं काही विरोधकावर पण नाही आणि काही नाहीये. तुम्हाला जनतेने निवडून दिलं जनतेचे कामं करण्यासाठी. तुम्हाला आता बॅलेट पेपरवरती घ्या, ह्याच्यावरती घ्या, त्या म्हणण्यापेक्षा तुम्ही काम आणि चांगलं करा. ह्या जे आता राजकीय पक्ष जे सत्तेत बसणार आहे त्यापेक्षा जास्त काम चांगलं करा आणि तुमची सत्ता येण्याचा पूर्ण पुरेपूर प्रयत्न करा.
फक्त राजकीयच नाही, सामाजिक कार्यकर्ते काही आरोप करतायत की म्हणजे काहींनी उपोषणही केलं, काही जण आरोप करतायत की बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हायला पाहिजेत, EVM मध्ये घोटाळा केलेला आहे, लोकशाहीची हत्या होते.
जर लोकशाहीची हत्या जर होत असेल, जसं जर समजा EVM मध्ये जर समजा काही घोटाळा तफावत जर असेल, काही ठिकाणी मतदान सेम पडलेले आहेत काय असं जाणवत आहे, ज्या ठिकाणी तसा प्रॉब्लेम असेल त्या ठिकाणी डेफिनेटली सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन जो काही निर्णय होईल तर तो निर्णय हे करावा.
विधानसभा निकालानंतर ज्या पद्धतीने सरकार स्थापनेबद्दल चर्चा चालली आहे त्याच पद्धतीने EVM बद्दलही चर्चा चालू आहे, उलटसुलट चर्चा सुरू आहे, सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेले आहेत. काय वाटतं तुला EVM बद्दल शंका उत्पन्न केली जाते त्यामुळे?
नाही, आता तसं मी काही EVMच्या बाबतीत काही तज्ज्ञ वगैरे नाही, त्याच्यामुळे सांगू शकत नाही. पण जर लोकांना शंका असेल तर लोकशाहीमध्ये त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे.
हम्म,
मग त्यांच्या शंकेचं निरसन निवडणूक आयोगानं करणं गरजेचं आहे. आणि माझ्या माहितीत उद्या काँग्रेसच्या शिष्टमंडळाला निवडणूक आयोगानं चर्चेसाठी बोलवलं आहे, तिथं ह्या सगळ्या गोष्टी निष्पन्न झाल्या पाहिजेत.
हम्म,
आणि लोकसभेमध्ये जर पाहिलं तर महाविकास आघाडीच्या बाजूनं कौल होता, आत्ता विधानसभेला पाहिलं तर महायुतीच्या बाजूनं कौल आहे. तर मग त्यावेळेस शंका उपस्थित केली नाही, आता शंका उपस्थित केली जाते.
हम्म.
मग कुठंतरी ह्या पण अँगलला आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि ज्या काही तांत्रिक गोष्टी आहेत EVMच्या बाबतीत, त्या निवडणूक आयोग असेल किंवा ह्या सगळे जे लोक आरोप करतायत त्यांनी ते तथ्य समोर आणणं गरजेचं आहे. फक्त आरोप करून काय होणार नाही.
मतदानाची टक्केवारी जी आहे तर त्याच्याबद्दल आक्षेप घेतले जात आहेत, एकूण म्हणजे आकड्यांची जुळवाजुळव होत नाही असा आरोप होतोय, यात काय तथ्य वाटतंय का तुला?
हां.
काय
आता त्यांनी काही जणांनी असा आरोप केला की 5 नंतर मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. तर आता महाराष्ट्रात जर पाहिलं तर बहुतांश मतदार हे दिवसभर काम करतात आणि काम केल्यानंतर मग ते संध्याकाळी ज्यावेळेस कामावर नेतात त्यावेळेस कुठेतरी मतदानाला जातात. किंवा काही लोकांची अपेक्षा असते की मतदानाच्या दिवशी कुठेतरी मग काहीतरी आपल्याला मिळेल, मग ह्या अनुषंगानं देखील त्यांनी उशिरा मतदान करतात. आणि निवडणूक आयोगाचाच असा नियम आहे की जर 5 वाजेपर्यंत 6 वाजेपर्यंत लाईन असेल तर ती कंटिन्यू करून त्यांचं मतदान घेणं गरजेचं आहे. म्हणून आता ह्याच्या आधीच्या पण निवडणुकामध्ये की मग लोकसभेच्या असेल ह्यावेळेस 7-7 8-8 वाजेपर्यंत मतदान झालेलं आहे ना, मग त्याच्यामुळे तुम्ही असं गृहीत धरू शकत नाही की त्या कारणामुळेच म्हणजे अचानक कशी टक्केवारी वाढली, त्याच्यात गोंधळ झाला वगैरे असं असू शकत नाही. टक्केवारी वाढतेच, म्हणजे या आधीचा अनुभव जरी पाहिला तरी आपण.
पण लोकसभेला आपण बघितलं असेल तर महाविकास आघाडीची सरशी आपण पाहिली होती, परंतु आता विधानसभेला असं अचानक काय झालंय की ज्याच्यामुळं अशा पद्धतीचा निकाल लागला?
हां.
EVM सोबत तुला अन्य काही कारणं आहेत असं तुला वाटतंय?
नाही, EVMचं तर काय असेल आता ते सगळं मी सांगू शकत नाही, परंतु लाडकी बहीण योजना जी आहे त्याचा खूप मोठा प्रभाव ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागातील जो झोपडपट्टी भाग असेल किंवा निम्नस्तरीय भाग असेल यामध्ये जाणवतो.
हम्म, हम्म,
आणि त्याचं जर तो बरेच जण म्हणतात की 1500 रुपयांनी काय होतं, 1500 रुपये एकदा जेवायला गेल्यावर खर्च होतात हॉटेलमध्ये, पण ग्रामीण भागामध्ये तुम्ही पहा, 200 रुपये रोजानं एका महिलेला कामाला जावं लागतं. कुठंतरी ते त्यांचं 7 दिवसाचं काम, अंगमेहनतीचं काम असून त्यांना 1500 मिळतात. बरं, ग्रामीण भागामध्ये अनेकांचं उत्पन्न हे महिन्याचं 10,000 असेल, 15,000 असेल, त्यांना डायरेक्ट त्यांचे जे उत्पन्न आहे त्याच्यात 10% किंवा 15%, 20% त्यांना सरकार देत आहे ना. आणि ते सरकारनं काय केलं, 2-3 महिन्याचे हप्ते एकत्रित दिले, तर त्याचा इम्पॅक्ट मोठ्या प्रमाणावर पडला. आणि ज्या प्रकारे इथं समोरच्यांकडनं नरेटिव्ह सेट करण्यात आलं की ते आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू, ह्याचा देखील मतदारावर प्रभाव पडला. आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्रातलं जे जातीय राजकारण किंवा निवडणुका हे आरक्षणाचं जे मुळे जे वातावरण तापलं होतं, त्यामुळे OBC factor हा जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये एक सायलंट वोटर म्हणून किंवा सायलंट लाट त्याची महायुतीच्या बाजून आली आणि त्याचा परिणाम कुठंतरी ह्या दोन गोष्टीचा परिणाम दिसून आला. आणि दुसरं म्हणजे हे ज्याप्रमाणे
वक्फ बोर्ड मुसलमान
वक्फ बोर्डचा विषय असेल किंवा जे बटेंगे तो कटेंगे असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा थोडंसं हिंदुत्वाच्या बाबतीत ध्रुवीकरण झालं आणि त्याचा महायुतीचा फायदा झाला.
ध्रुवीकरण झालं.
यामुळं हा निकाल कुठंतरी महायुतीच्या बाजूने अपेक्षित आहे असं मला वाटतं.
पण आपण बघितलं असं ना, आता आजपर्यंत शरद पवारांनी नव्हती याच्यावर शंका घेतली, पृथ्वीराज चव्हाणांनी नव्हती घेतली, परंतु आता त्यांनी एकंदरीत हा जो रिझल्ट आहे आणि त्याच्यानंतर जे त्यांचे पराभूत उमेदवार आहेत त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर आता त्यांना देखील असं वाटायला लागले की याच्यामध्ये काहीतरी काळबेर आहे.
हां, आता काय झालंय, असा निकाल लागेल हे ना महायुतीला वाटत होतं ना महाविकास आघाडीला वाटत होतं.
हां.
त्याच्यामुळं जे पराभूत झालेत त्यांना आता हे मान्यच होत नाही, कारण की जे जिंकलेत त्यांनाही आधी वाटत नव्हतं की एवढा अभूतपूर्व निकाल त्यांच्या बाजूने लागेल.
हम्म,
मग कुठंतरी ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत की जे कारणीभूत निकालासाठी, की OBC factor चाललेला असेल किंवा हिंदुत्वाचं ध्रुवीकरण झालेलं असेल, लाडकी बहीण, हे कुठेतरी ते मान्य करायला तयार नाही आहेत.
हम्म, हम्म,
त्यांनी हे पण मान्य करणं गरजेचं आहे ना की OBC factor एका बाजूने चालला, महायुतीच्या बाजूनं, हिंदुत्वाचं ध्रुवीकरण झालं, हिंदुत्वाच्या बाजूने मतदान झालं.
हम्म.
आणि ह्याच्या लाडकी बहिणींच्या बाबतीत तर मुस्लिम समाजातील महिलांनी सुद्धा विचारपूर्वक महायुतीच्या बाजूने मतं दिलं असं अनेक विश्लेषकांचं म्हणणं आहे. कारण की शेवटी मी तुम्हाला मगाही सांगितलं की 200 रुपये रोजानं काम करावं लागतं आणि कुठंतरी डायरेक्ट महिलेच्याच अकाउंटला पैसे येतात, तिच्याच हातात पैसे येतात. ह्या बाबतीत त्यांनी सकारात्मकपणे महायुतीला मतदान केल्याचं दिसून येतं.
सध्या EVM वरनं राज्यात बरंच वातावरण तापलेलं आहे. मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, जे तुम्ही मतदान केलं ते बरोबर झालंय की काय चुकीचं झालंय?
हो, आम्ही जेव्हा EVMवर बघितलं त्याच्यानंतर केलेलं मतदान योग्य होतं, परंतु राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मतदानाच्या झालेल्या संख्येमध्ये आणि ॲक्च्युअल निवडणूक आयोगाने दाखवलेल्या संख्येमध्ये तफावत होती.
हम्म.
याची कुठेतरी चौकशी झाली पाहिजे असं मला एक मतदार म्हणून नेहमी वाटतं.
बरं, लोकसभेच्या वेळेच्या EVM वरचं मतदान आणि आत्ताचं मतदान जे झालंय तर त्याच्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये मोस्टली पाहायला मिळतंय, दोघांमध्ये जो कॉन्फ्लिक्ट जो पाहायला मिळतो तो ते म्हणतायत की लोकसभेच्या वेळेला बरोबर होती EVM, मग आता तुम्हाला प्रॉब्लेम का वाटतंय?
काय आहे, एक आईला दोन मुलं असतात आणि एक मुलगा खूपच रडका असतो आणि एक मुलगा समाधानी असतो.
आणि मोठा मुलगा जो असतो तो रडका असतो, काही खायला भेटलं तरी रडतो आणि नाही भेटलं तरी रडतो, आणि लहान मुलगा जे आहे तो समाधान मानतो. तशा पद्धतीची अवस्था ह्या विरोधकांची झाली आहे. लोकसभेला जेव्हा चांगलं मत पडतं, जेव्हा आपलं सरकार येतं, खासदार निवडून येतात, तेव्हा EVM चांगली, EVM मध्ये घोटाळा नाही आहे. परंतु आज जनमताचा आधार जर आपल्या विरुद्ध लोकांनी दिला तर EVM मध्ये घोटाळा अशा प्रकारचा कांगावा करणं हे काही बरोबर असं वाटतंय असं नाही आहे.
कोर्टात जात नाहीत पण बाहेर आंदोलन करतायत, उपोषण करतायत, याबद्दल काय वाटतं?
लोकांना भ्रमित करण्याचं काम करतायत आणि काहीतरी विषय लोकांच्या मनात द्यायचे आणि खऱ्या विषयांना जे आहे ते मागं ठेवायचं, अशा पद्धतीचं काम विरोधक नेहमीच करतायत. म्हणजे लोकांना विकासापासून दूर ठेवायचं आणि काहीतरी वेगळ्या विषयांवर चर्चा घडवून आणण्याचं काम विरोधक करत असतात.
पराभवाचं खापर खापर कुठंतरी EVM वर फोडायचा प्रयत्न होता असं तुम्हाला वाटतं?
100% वाटतं, कारण आपण आपली पॉलिटिकल स्ट्रॅटर्जी जर कमी पडली तर 100% आपला पराभव होणार आहे हे त्यांना माहिती होतं. तरी पण कुठंतरी पराभव स्वतः मान्य न करता हा EVMवर फोडण्याचा एक केविलवाणा प्रयत्न असं मला वाटतं.
EVM मध्ये छेडछाड झाली असं वाटतंय का तुला?
नाही, मुळातच सर्वप्रथम मी एक तरुण वर्ग असल्यामुळे माझा पहिला मतदानाचा अधिकार मी बजावला. खरं तर ज्यावेळेस मतदान केलं त्यावेळेस बॅलेट पेपरवरती जे नाव बघितलं त्याच्यावरती मी मतदान केलं. आणि जर मागच्या महायुती आघाडीनं मागच्या वेळेस ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकी झाल्या त्यावेळेस महायुतीचं निश्चितच पराभव कुठेतरी झाला. आणि आज ज्यावेळेस आपण महाराष्ट्राचा ज्यावेळेस सर्वे करता त्या सर्वेमध्ये इवन जिथं खरा नेता झगडतो, जो शेतकऱ्याचा प्रश्न जाणतो किंवा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो किंवा युवा वर्गापर्यंत पोहोचतो, त्या त्या नेत्यांचे स्टेटमेंट जर तुम्ही बघितलं, अशा नेत्यांनी कधीच पराभवाची चर्चा हे EVM मशीनवर केली नाही. मुळात EVM machine हा चुकीचा आहे असं मुळात वाटत नाही, कारण लोकसभेमध्ये ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस दोन्ही आटीतटीची निवडणुकी लागल्या आणि त्यावेळेस विजय हा विकासाच्या बाबतीने झाला, विजय हा प्रत्येकाच्या मताच्या बाबतीने झाला. त्यामुळे मुळात EVMमध्ये कुठलाच घोळ असं मला वाटत नाही.
मग एवढी मोठी मतं कसं काय मिळालीत महायुतीला, काय वाटतं कशामुळे पडले तेवढे मत?
हां, ते कसं होतंय, खरं तर ज्यावेळेस आता मला वाटतं ह्याच्यामागे सगळ्यात मोठा जो प्रश्न येतो तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचा. त्याचा उल्लेख मला आवर्जून करावा असं वाटतं, कारण मला असं वाटतं की आज समाजामध्ये आज जर खेड्यापाड्यात जर तुम्ही गेलात तर तरुण वर्गापेक्षा किंवा सुशिक्षितपेक्षा जास्त आपली घरी आई माता माऊली असतात आणि त्या माता माऊलीचा कल कुठेतरी त्या लाडकी बहीण योजनेच्या मार्फत खऱ्या अर्थानं हा महायुतीला मिळाला आहे. आणि त्यांचं मी माझ्या वैयक्तिक मी माझं सांगतो, ज्यावेळेस माझ्या आजीला विचारलं की आजीला विकास आणि हा आजी माझी एज्युकेशनल नसल्यामुळं ती कुठेतरी ह्याच्यापासून लांब होती आणि तिच्या मनामध्ये एकच प्रश्न होता की बाबा ज्या माणसानं आपल्याला काहीतरी 1500 रुपये काही का असताना दिले त्या माणसाच्या मागं थांबले. त्यामुळं असं वाटतं की लाडक्या बहिणीचा इफेक्टसुद्धा पडला असेल, म्हणजे EVM मशीनमध्ये घोळ असू शकेल असं मुळातच नाही, लाडक्या बहिणीचा इफेक्ट पडला आणि मुळात प्रत्येक घरामध्ये ही स्त्री असतेच, मग प्रत्येकाचा सर्वे केला तर 100% महायुतीला मत पडणं असं मला अपेक्षित आहे.
EVM hack झालंय काय?
नाही, कुठंतरी ज्यावेळेस आता या देशात कोणताच पक्ष नाही, राजकीय पक्ष, ज्याने EVMवरती आरोप केलेले नाहीत. खऱ्या अर्थानं कुठंतरी आपण पडलोत किंवा आपला उमेदवार पडला की EVMवरती आरोप करायचे. इलेक्शन कमिशन तुम्हाला ओपन चॅलेंज करतंय ना की या ओपनली तुम्ही हॅक करून दाखवा, जगातील कुठलाही तज्ज्ञ हॅकर घेऊन या आणि हॅक करून दाखवा, सिद्ध करून दाखवा, मग आरोप सिद्ध होतील. हे युजलेस गोष्ट आहे पूर्णपणे.
पण आकडेवारीतली तफावत हा एक मुद्दा येतोय. मोस्टली कसं की 5 नंतर मतदानाचा टक्का अचानक वाढला असं सांगितलं, तो कसा वाढला असा प्रश्न उपस्थित.
नाही नाही, ज्याला त्याला स्वायत्त आहे. 5 नंतर सकाळी 7 ते 5 मतदानाचा 5-6 जे काय टाईम आहे तोपर्यंत आपण मतदान करू शकतो. आपल्या आपल्या स्वतःला अधिकार आहे कधी मतदानाला यायचं.
काय वाटतं तुला तफावत जी जाणवते त्यात काय घोळ तुला वाटतंय का खरंच झालाय काय घोळ?
नाही नाही, EVMवरती बिलकुल गोळ होण्याचं कारण नाही, कारण आता VVPAT आलेलं आहे, 2 फॅक्टरी व्हेरिफिकेशन होतं आहे. आपण बटन दाबतो, पुढं आपल्याला चिठ्ठी दिसते. याच्यात समजा आपल्याला वाटतंय कोणाला, कोणत्या पक्षाला की उमेदवाराला वाटतंय की काहीतरी गोळ आहे, त्यांनी सिद्ध करून दाखवावं ते.
बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी मागणी होते, तुझा पाठिंबा आहे?
नाही नाही, बॅलेट EVM एकदम परफेक्ट गोष्ट आहे. बॅलेट पेपरवर घेतल्यानंतर जास्त प्रमाणात कागद जर आपल्याला उत्पन्न करायचं असेल तर झाडं कापायला लागते, ते पर्यावरणाला ते पोषक नाही आहे.